Chikhli तालुक्यातील मंगरूळ नवघरे ते सावरखेड बुद्रुक व अमडापूर ते लवाळा रस्त्याचे डांबरीकरणाचे काम चालू असून हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होताना दिसत आहे. डांबरीकरणाचे काम सुरू असून सदर रस्त्यावर कोणत्याही प्रकारचे क्रॅश न पडता, स्वच्छता न करता, रस्त्याला पडलेल्या खड्ड्यातील माती उचलून न घेता आहे त्याच खड्ड्यात पातळ स्वरूपाचे डांबर शिपडून त्यावर मोठमोठाली ओबडधोबड खप्पर टाकून त्यावर बारीक गिट्टी टाकून थातुरमुतूर रोडचे काम केल्याचे दिसून येत आहे. संबंधित विभागाचे चालू असलेल्या कामाकडे कोणत्याही प्रकारचे लक्ष नसल्यामुळे सदर होत असलेला रस्ता हा प्रवाशांचा जीवघेणा होण्याची संभावना नाकारता येत नाही. संबंधित विभागाचे अधिकारी तथा कर्मचारी व ठेकेदार यांच्यातील संगनमतामुळे रस्त्याचे हे काम निकृष्ट दर्जाचे व वरून मलमपट्टी केल्याचे आरोप नरहरी गवई यांनी केला आहे. सदर रोडच्या कामामध्ये ऑइल मिश्रित डांबर वापरले जात आहे असे सुद्धा जनतेतून चर्चा ऐकवायस मिळत आहे. बाहेरील जिल्ह्यातील अधिकाऱ्यांकडून रोडची पाहणी करण्यात यावी व संबंधित शाखा अभियंता, डेप्युटी इंजिनियर यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी व ठेकेदार याचा परवाना रद्द करण्यात येऊन संबंधित ठेकेदाराची नावे काळ्या यादीत टाकण्यात यावे व त्यावर फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी. असे न झाल्यास आपल्या कार्यालयासमोर यापेक्षाही उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असे रिपाईचे आठवले गटाचे buldhana जिल्हाध्यक्ष नरहरी गवई यांनी निवेदनाद्वारे सांगितले आहे. अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष पठाण, जिल्हा युवक कार्याध्यक्ष आम्रपाल वाघमारे, जिल्हा मीडिया प्रमुख मयूर मोरे, महिला जिल्हाध्यक्ष आशाताई वानखेडे, महिला जिल्हा उपाध्यक्ष रुपाली वानखेडे, अनुसूचित जमाती जिल्हाध्यक्ष हेमाताई पवार, chikhli तालुका अध्यक्ष हिम्मतराव जाधव, buldhana तालुका अध्यक्ष केशव सरकटे, शेगाव तालुका अध्यक्ष सूरज शेकोकर, जळगाव तालुका अध्यक्ष संतोष वानखेडे, खामगाव तालुका नीलकंठ सोनवणे, संग्रामपूर तालुका अध्यक्ष बाबूलाल इंगळे, मोताळा तालुका अध्यक्ष बाळासाहेब आहिरे, chikhli युवक तालुका अध्यक्ष फकीरा निकाळजे, chikhli शहराध्यक्ष राजेश बोर्डे, शहर सचिव संघप्रिय पवार, शहर कार्याध्यक्ष नितीन कांबळे, जीवन इंगळे, रमेश हिवाळे, राजू हिवाळे, श्रीकांत जाधव, चेतन माने, चेतन छर्रे, निखिल काकडे, छाया गवई, अनिल पवार, किशोर गवई, अनिल जाधव, अनिता इंगळे, कपिल अवसरमोल, संतोष कंकाळ, सीता भोसले व सर्व जिल्हा व युवक तालुका अध्यक्ष, सर्व जिल्हा व तालुका अध्यक्ष, महिला आघाडी, युवक आघाडी, अल्पसंख्याक आघाडी, अनुसूचित जमाती आघाडी, सर्वच तोलामोलाचे पदाधिकारी व बहुसंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मयूर मोरे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आता मी Narhari Gavai, Republican Party of India Buldhana जिल्ह्याचा अध्यक्ष. आज आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग buldhana या ठिकाणी आपण एक निवेदन घेऊन आलो आणि या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निदर्शने केली. कारण अमडापूर ते लव्हाळा जे रोडचं काम चालू आहे, तसेच मंगरूळ नवघरे ते सावरखेड या जे रोडचं काम आहे ते अत्यंत बोगस, अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. डांबराचं काम चालू आहे आणि अत्यंत म्हणजे त्या ठिकाणी गिट्टी न वापरता दगडं बिगडं वापरून आणि जे डांबर आहे तर ते ऑइल मिश्रित डांबर त्या ठिकाणी वापरून कसं तरी ते काम सुरू आहे. त्यामुळे त्या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. अनेक वेळा आपण त्या गोष्टी अनेक तक्रारी आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा केल्या, परंतु chikhli उपविभागाचे जे आहेत, जे चिंचोले साहेब आहेत डेप्टी इंजिनियर ते आणि तिचे जे शाखा अभियंता, हे दोन लोक कुठल्याही गोष्टीचं असं मनावर घेत नाहीत आणि ते त्या ठेकेदाराचं आणि त्यांचं संगनमत करून हे सगळे खोटे नाटे धंदे त्या ठिकाणी सुरू आहेत. म्हणून या ठिकाणी या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी आपण हे निदर्शनं केलेले आहेत आणि आमच्या मागण्या अशा आहेत की तात्काळ जे शाखा अभियंता आणि डेप्युटी इंजिनियर चिंचोले यांना तात्काळ निलंबित करा आणि तो जो ठेकेदार आहे ज्याने हे तो ठेका घेतलेला आहे त्या ठेकेदारावर तात्काळ कारवाई करून त्याचं जे लायसन आहे ते निलंबित करावं, ते काळ्या यादीत टाकावं, तसेच त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. ही आमची अशी सन्मान्य यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. आणि जे निवेदन आहे ते निवेदन घे.
सर, आपली मागणी मान्य न झाल्यास आपण पुढचे कोणते पाऊल उचलणार?
हा, जर आमची मागणी मान्य नाही झाली तर 10 दिवसामध्ये 5 ते 10 हजार लोकांचा मोर्चा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी घेऊन येणार आहे.